नमस्कार, मी अजिंक्य आठवले. आजचा विषय हा असा आहे की या गावा ठिकाणी जे वणवे लागतात, म्हणजे जे डोंगराला वणवे लागतात, त्या वणव्यामुळे या गावा ठिकाणी जी काही लोकांनी झाडं वगैरे लावलेली असतात, उदाहरणार्थ आंबा असेल किंवा काजू असेल, त्याचप्रमाणे कोकम असेल, अशा विविध प्रकारच्या झाडांची लागवड ही कोकणामध्ये केली जाते. म्हणजे प्रत्येक शेतकरी हा झाडं हा लावतोच दरवर्षी आणि आमची आमच्या सुद्धा जागेमध्ये आम्ही अशी झाडं लावलेली आहेत. आणि आता मी माझ्या स्वतःच्या जागेमध्ये आहे आणि हे बघा, हे कडेला आपल्याला जे दिसतंय हे काजूचं झाड आहे आणि इथे आंब्याचे सुद्धा झाडं आहेत, त्याचप्रमाणे पेरूचं झाड आहे, चिकू आहे आणि कोकमाची सुद्धा आम्ही यंदा नवीन लागवड केलेली आहे. तर आता जो हा पाठीमागचा डोंगर दिसतोय तो हे बरोबर जागेला लागूनच पाठीमागच्या साईडला डोंगर आहे आणि ह्या डोंगराला दरवर्षी वणवा येतो. मग तो वणवा काय म्हणजे आपोआप लागतो नैसर्गिक पद्धतीने का कोण आणखीन लावतं हे काही समजत नाही. पहिला अश्मयुगीन काळामध्ये वणवा कसा लागायचा तर गारगोटीला गारगोटी घासून म्हणजे घर्षणाने त्या गारगोटीचा ज्या वेळेला दगड असायचा त्या दगडाला घर्षणाने तो वणवा लागायचा असं म्हटलं जायचं. आणि वणवा हा इतका जोरात लागतो की या डोंगरावरती जे गवत वगैरे आहे ते पूर्णपणे होरपळून जातो, म्हणजे जळतं. आणि ते मोठेलं गवत आहे तर एक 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 सात ते आठ फुटापर्यंत ते वणव्याची आग असते म्हणजे. आणि ती हाळ इतकी आहे की माणूस त्या वणव्याच्या आगीजवळ काही कडेला थांबू शकत नाही, म्हणजे आपल्याला सुद्धा ती हाळ लागते. इतक्या जोरात आणि मोठ्या प्रमाणावर हा वणवा लागला होता. आणि या वणव्याचे दुष्परिणाम असे होतात की जी डोंगरावरती जी काही झाडं आहेत म्हणजे त्यामध्ये काही आईन किंजळ अशी विविध प्रकारची झाडं जी आहेत ती त्यांची नावं सुद्धा आपल्याला माहिती नाहीत आणि काही औषधी वनस्पती सुद्धा आहेत ती जुन्या लोकांना माहिती होती आणि ती लोक जी गावा ठिकाणची आहेत त्या झाडांचा औषध म्हणून उपयोग करायची. पण आता या नवीन पिढीला काही ती झाडं माहिती नाहीयेत आणि जी अशी दुर्मिळ झाडं आहेत ती असा दरवर्षी वणवा लागल्यामुळे ती झाडं सुद्धा होरपळून जातात. त्यामुळे झाडांचं प्रमाण सुद्धा या डोंगरावरती कमी झालेलं आहे पूर्णपणे. हा डोंगर बघा कसा आपल्याला दिसतोय आता, म्हणजे नुसतीच झाडं उभी दिसतात पण त्या डोंगरावर काय आता एकही पान राहिलेलं नाहीये. ते काजूचं झाड आहे आणि हे जर का आता झाड वणव्यामध्ये पूर्णपणे होरपळलं तर ते चारही बाजूने होरपळतं, कारण चारही बाजूने त्याला गवत असतं. जे पावसाळी गवत रुजतं किंवा इतर वेली वगैरे आहेत त्या कडेने असतात, त्यामुळे ते झाड होरपळलं जातं आणि ते एकदा काय झाड होरपळलं की ते पूर्णपणे त्या झाडाचा जोर कमी येतो आणि ते दहा वर्ष आपल्याला उत्पन्न त्या झाडापासून मिळत नाही. हा आपल्या त्या तोटा होतो त्या वणवा लागल्यामुळे. आणि काही झाडं त्या वणव्यामध्ये अक्षरशः मरून सुद्धा जातात, म्हणजे जी नवीन लागवड केलेली आहे ती ती इतकी झाडं होरपळतात की मरून जातात. आणि हा जो वणव्याचं प्रमाण आहे हे कुठेतरी थांबलं पाहिजे, नाहीतर निसर्गाची इतकी वाट लागणार आहे येत्या पुढच्या येणाऱ्या काळामध्ये की या डोंगरावरती एकही झाड दिसणार नाही. म्हणजे अशी परिस्थिती या गावा ठिकाणी येणार आहे. डोंगरावरती आंबा असेल किंवा का, काजूची झाडं असतील, त्याचप्रमाणे जांभळीची झाडं आहेत, आळूची झाडं आहेत आणि ही जी काही फळझाडं डोंगरावरती आहेत पूर्वापार आहेत, म्हणजे ती काही कोणी लावलेली नाहीयेत, ती नैसर्गिकरित्याच म्हणजे सुरुवातीपासून उगवलेली आहेत आणि ते बरेच वर्ष या डोंगरावरती आजही आहेत तिथे. आणि या झाडांच्या जीवावरती पूर्ण पूर्णपणे जे जीवन आहे ना ते या प्राणी जे डोंगरावरती जे आहेत, उदाहरणार्थ ससा असेल किंवा वांद्र आहेत, काही माकडं सुद्धा आहेत आमच्या इकडे, लांडोरे आहेत, मोर आहेत, अशी विविध प्रकारचे प्राणी सुद्धा या डोंगरावरती वास्तव्याला आहेत. काय वणवा लागतो त्यामुळे त्या वन्य प्राण्यांचं अस्तित्व हे पूर्णपणे एक प्रकारे धोक्यात येतं. ते जीवन जे आहे ते प- जगण्यासाठी वन्य प्राणी हे गावा ठिकाणी जातात. म्हणजे जी आ- गावा ठिकाणी जी काही शेती आहे, गावाला लागून अं, जी काही लगत शेती आहे त्या शेतीमध्ये कडधान्याचं पीक घेतलं जातं आणि इतर सुद्धा फळभाज्या तसंच आंतरपिकं त्यामध्ये घेतली जातात. आणि इतर जी काय आंब्याची सारखी झाडं आहेत ते झाडांना जो काही लागलेला आंबा आहे, काजूची झाडं असतील आणि चिकू, पेरू अशी जी फळ झाडं आहेत त्या झाडांच्या जीवावर वन्य प्राणी आपलं स्वतःचं जीवन जगण्याचा एक अ, प्रयत्न करतात तिथे जाऊन. आणि ज्या वेळेला वन्य प्राणी तिथे जाऊन अ, प्रयत्न करतात त्यावेळेला जे गावा ठिकाणी माणसं जी राहतात म्हणजे जे काही शेतकरी लोक आहेत त्यांना त्या वन्य प्राण्यांचा त्रास होतो. उदाहरणार्थ जे डुकरं आहेत ते शेतामध्ये जातात आणि पूर्णपणे शेताची एक प्रकारे नासधूस करून टाकतात. का नासधूस करतात? तर त्यांना या जंगला ठिकाणी काहीही खायला मिळत नाही आणि ज्या वेळेला त्यांना खायला मिळत नाही, त्यांच्या पोटाची भूक ज्या वेळेला भागत नाही त्यावेळेला ती भूक भागवण्यासाठी ते त्या शेतामध्ये जातात. आणि ते वांद्र सुद्धा अशाच प्रकारे ते गावा ठिकाणी जातात. आणि ज्या वेळेला आंब्याचा सीझन असतो तिकडे कोकणामध्ये त्यावेळेला आंब्याच्या झाडावर जाऊन ती कैरी काढतात, म्हणजे ते अर्धा आंबा चावतात आणि अक्षरशः ते फेकून देतात. अशा प्रकारे तिथे आंब्याचं सुद्धा मोठ्या प्रमाणावर नुकसान होतं. आणि ते नुकसान कशामुळे होतंय तर ते वन्य प्राण्यांमुळे नुकसान होत नाही. आपण तसा विचार केला तर आज जे रानाला वणवा लागतो त्या वन्य प्राण्यांचा आज एक प्रकारे अस्तित्व वणवा लागल्यामुळे या धोक्यात आहे. त्यामुळे त्यांना रानामध्ये काही खायला प्यायला मिळत नाही आणि त्यांचं राहण्याचं अस्तित्व सुद्धा नाही. म्हणजे उदाहरणार्थ त्यांचा निवाराच आज एक प्रकारे नष्ट झाल्यासारखा हा प्रकार आहे. त्यामुळे ते काय करतात की गावा ठिकाणी येतात. आणि ही एक गोष्ट आपण लक्षात घेण्यासारखी आहे खरं बघायला गेलं तर, कारण येणाऱ्या काळामध्ये असं परिस्थिती होणार आहे की या ठिकाणी जर का रानामध्ये अ, झाडच राहिली नाही तर ती प्राणी जाऊन राहणार कुठे? अशी परिस्थिती आज अ, थोडक्यात दिसते आज या ठिकाणी. गावा ठिकाणचा आता माणूस काय म्हणतो की वन्य प्राणी येऊन अ, गावा ठिकाणी शेतीचं किंवा इतर फळझाडांचं नुकसान करतात. पण खरं बघायला गेलं तर आता जे जंगलामध्ये जे आता वन्य प्राण्यांचं जे मोठ्या प्रमाणावरती अस्तित्व जे काही धोक्यात आलंय ते कशामुळे धोक्यात आलंय तर दरवर्षी जो काही वणवा लागतो त्याच्यामुळे आज त्यांचं अस्तित्व धोक्यात आलंय. पण सुरुवातीला जो वणवा ला- वणवा लागायचा तो नैसर्गिकरित्या वणवा लागायचा. पण आता जसं बघायला गेलं तर हा जो वणवा आहे तो एक प्रकारे बघायला गेलं तर तो व- मानवनिर्मित असल्यासारखा आहे, म्हणजे एक कृत्रिम प्रकारे. पण सुरुवातीसारखा हा वणवा आता लागत नाही खरं बघायला गेलं तर. त्यामुळे आपण अ, जे म्हणतोय की वन्य प्राण्यांमुळे आपलं नुकसान करतात, हे एक अर्थी आपण विचार करण्याची गोष्ट आहे की आज ते आपल्या इथं काय येत आहेत तर आपल्या अ, त्यांच्या पोटाची भूक भागवण्यासाठी, त्यांच्या निवाऱ्यासाठी म्हणजे पोटाची भूक भागवण्यासाठी आज ते आपल्या ठिकाणी येत आहेत, म्हणजे शेतामध्ये येऊन नासधूस करतायत. पण जर काही आपण जंगल वाचवली, येणाऱ्या पुढच्या काळामध्ये जर का आपण हे जंगलांचं संरक्षण केलं, हे जंगलांना लागणार जर का वणवा जर का आपण दरवर्षी तो विझवला आणि वणवा लागणार कसा नाही याच्याकडे जर का आपण लक्ष दिलं आणि जर का या जंगला वाचवली तर त्या जंगलामध्ये अजून ती झाडं वाढतील आणि मोठी होतील चा-, चांगल्या प्रकारे, आणि जी नवीन झाडं रुजून येतात त्यांचं अस्तित्व सुद्धा पुढे वाढत जाईल. जंगलामध्ये जर का इथे प्राण्यांना त्यांच्या खाण्याची जर का सोय उपलब्ध झाली आणि ही जर का जंगलं अशीच राहिली, म्हणजे इथे जर का वणवा वगैरे कुठल्याही प्रकारे लागला नाही आणि जर का त्यांचा निवारा जर का तसाच जर का तो सुखरूप व्यवस्थित राहिला तर ती गावा ठिकाणी ते प्राणी येणार नाहीत आणि शेतीचं वगैरे, अ, नुकसान करणार नाहीत. आणि हे एक आपल्या शेतकऱ्यासाठी, गावा ठिकाणी जो शेतकरी आहे त्याच्यासाठी सुद्धा एक प्रकारे चांगला आहे. आणि त्या ते प्राणी सुद्धा जंगला ठिकाणी राहून ते त्यांचं जीवन एक, अ, चांगल्या प्रकारे सुरुवातीसारखं जगू शकतात. हा एक विचार करण्यासारखी एक गोष्ट आहे आणि हा प्रत्येक माणसाने ही गोष्ट विचारात घेऊन त्याप्रमाणे पुढे, अ, पुढे वाटचाल केली पाहिजे असं मला तरी वाटतंय. हा जो दरवर्षी अशा प्रकारे इथे जो जंगलाला वणवा लागतो यामुळे काय होतं की ते मानवाचं सुद्धा या ठिकाणी आज मोठ्या प्रमाणावरती नुकसान होतं आणि जंगलांचं सुद्धा नुकसान होतं. यामुळे काय होतं तर दरवर्षी, अ, मोठ्या प्रमाणावरती इथे प्रदूषण होतं आणि जर का असा वणवा इथे लागत राहिला तर येणाऱ्या पुढच्या काळामध्ये निसर्गाचं इतकं मोठ्या प्रमाणावरती नुकसान होणार आहे की त्याचे दुष्परिणाम थेट मानवालाच भोगायला लागणार आहेत, म्हणजे माणसांना हे दुष्परिणाम भोगायला लागणार आहेत. आणि त्याचा परिणाम हे, अ, रानामध्ये जे काही अस्तित्वाला आता जे काही वन्य प्राणी आहेत त्यांच्यावर सुद्धा होतात. त्यामुळे आपण, अ, या रानाला म्हणजेच या जंगलांना कशा प्रकारे वणवा लागणार नाही याची दक्षता घेणे फार मोठं गरजेचं आहे. हे वणवे कसे लागणार नाहीत याची आपण काळजी प्रत्येकाने घेतली पाहिजे आपल्या गावा ठिकाणी, म्हणजे आपल्या शे-, भात शेतीचं सुद्धा नुकसान होणार नाही, जी काय आपण, अ, फळझाडं वगैरे लावतो त्यांचं सुद्धा नुकसान होणार नाही, म्हणजे मानवी जीवन सुद्धा या वणव्यामुळे धोक्यात येणार नाही आणि वन्य प्राण्यांचं सुद्धा जीवन धोक्यात येणार नाही. आणि याच्यातून सगळ्यांचाच फायदा आहे की, अ, निसर्ग सुद्धा आज, अ, सुखरूप राहील, व्यवस्थित राहील. डोंगराला लागणारा वणवा हा जो आजचा विषय आहे आपल्या व्हिडिओचा, तो खरा गांभीर्यानं आज, अ, प्रत्येक, अ, गावा ठिकाणी जो व्यक्ती राहतो त्या माणसाने आज विचार करण्यासारखी गोष्ट आहे की हा वणवा कसा लागणार नाही याच्यावरती प्रत्येकाने विचार करावा. आणि आजचा हा व्हिडिओ माझा कसा वाटला हे तुम्ही मला नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. त्याचप्रमाणे आमच्या जर का कोकणी सफर या युट्यूब चॅनलवर जर का कोण नवीन असेल तर आमच्या कोकणी सफर या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका. तर चला तर मग आपण आता भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.